मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी तुमच्यासमोर आम्ही गड्या डोंगरचं हे गाणं सादर करणार आहे. आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवबाचं होणार. आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवबाचं होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवरी फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. हे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी तो वीरच मोठा, आ तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. दाई दाई धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, आ बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊन लढला पट्टा. बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊन लढला पट्टा. दाई दाई धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. ए मोर मोर आम्हीच जाणार, ए मोर मोर आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडगडती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वतीपती. हर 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 हर
महादेव, महादेव.